चला आता सुनील शिंदेची जे आहे मुंबईतले साथीचे आजार, तुम्हाला काही घेण्याचं आहे का तयारी तुमची? नाही ना? मग मी हे बा तुम्ही असं नका बोलू त्यांना, ठीक आहे. हां
6 नंबरला सुनील शिंदेची आहे, विलास पोतनीस आणि अनिल
येस, 7 नंबरला पाडवी साहेबांचं नाव आहे. पाडवी साहेबांनी 7 नंबर पुकारावं.
7 नंबरला तशीच अवस्था आहे, फक्त आमशा पाडवी उपस्थित आहे 7 नंबर. तर आमशा पाडवी घेत असतील तर त्यांना
नाही ठीक आहे, हां ठीक आहे. 6 नंबर आता सुनील शिंदे, विलास पोतनीस आणि ॲडव्होकेट अनिल परब हे उपस्थित नाही आहेत, परंतु सन्माननीय आरोग्यमंत्री तानाजी सावंत आहेत ना पलीकडे, हां आहेत, उपस्थित आहेत, त्यामुळे ते आहेत. त्यामुळे आता ती मी लॅप्स करते, काही मला मार्ग नाही दुसरा. त्यानंतर ॲडव्होकेट अनिल परब, सर्वश्री सुनील शिंदे आणि आमशा पाडवी सन्मान्य सदस्य, ही जी आहे, शांत राहा जरा मंत्री महोदय, तर ती 92 ह्या ज्या अर्धा तास चर्चा आहे मुंबईच्या संदर्भातली आहे. पाडवी साहेब, तुमची तयारी आहे का पुकारायची प्रश्न? नाही. हे पण मंत्री महोदय, थांबा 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 मंत्री महोदय, मंत्री हे पण मंत्री महोदय खाली बसा, आपण तुम्ही खाली बसा. अभिजित वंजारी, अभिजित वंजारी तुम्ही घेता काही मुंबईची? नाही, मग खाली बसा. नाही नाही नाही, उगाच सभागृहाचा वेळ घालवायचा नाही. हे पण ज्यांना घ्यायची नाहीये, ही सभागृहाची प्रॉपर्टी आहे, मी घेऊ शकते, मी घेऊ शकते त्याच्यावर, परंतु आपण आता त्यांची तयारी नाहीये. साधारण सभागृहाची प्रॉपर्टी, पण आजचा दिवस वंजारी कशाबद्दल तावातावानी बोलताय काय? नाही नाही वंजारी खाली बसा, तुमचं मी सगळं पटलावरून काढून टाकणार आहे. इथे काय मारामारी करायला आलाय का? खाली बसा तुम्ही. मग काय नियम आहे सांगा तुमचं, काय मला पण नियम माहिती आहे, बोला पुढे.
पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे सभापती महोदय, सभापती महोदय, पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे.
वंजारी खाली बसा,
एक मिनिट दराडे साहेब, सभापती महोदय, पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे.
थांबा जरा. अहो वंजारी कशाबद्दल आरडाओरडा करताय? प्रश्न न विचारण्यासाठी आरडाओरडा करता का कोणी? नसेल विचारायचं तयारी नसेल तर गप्प बसा ना.
सभापती महोदय, सभापती महोदय.